नमस्कार मंडळी, मी आज तुमच्यासमोर ललित धोत्रेजी यांच्या कविता सादर करते. आज त्यातली तिसरी कविता आता मी सादर करणार आहे. त्याचं शीर्षक आहे राहिलेलं स्वप्न. पुन्हा एकदा थोडक्यात माहिती ललित धोत्रेजींच्या काव्यसंग्रहाबद्दल. मोहोर हा त्यांचा काव्यसंग्रह डिंपल पब्लिकेशन यांनी प्रकाशित केलेला आहे. अत्यंत आनंदाची गोष्ट अशी की या काव्यसंग्रहाला आधार प्रतिष्ठान बोरगाव सांगली व मराठी साहित्य मंडळ ठाणे यांचा राज्यस्तरीय पुरस्कार आणि मराठी वाङ्मय परिषद बडोदा यांचा देशपातळीवर पुरस्कार मिळालेला आहे. विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यामध्ये या संग्रहाचं अतिशय उत्साहानं स्वागत झालं. वैयक्तिक खूप व्यक्ती आणि वेगवेगळ्या फेसबुक समूहांमध्ये सुद्धा खूप छान अभिप्राय त्यांच्या कवितांना मिळालेले आहेत. आनंदाची आणखीन एक गोष्ट म्हणजे हा काव्यसंग्रह ॲमेझॉनवर विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर तुम्हाला तुमच्यापैकी कोणालाही हा विकत घ्यायचा असेल तर जरूर ॲमेझॉनवर सर्च करा, तुम्हाला हा काव्यसंग्रह विकतसुद्धा घेता येईल. या काव्यसंग्रहात अतिशय सुंदर एकाहून एक अशा उत्कृष्ट कविता ललित धोत्रेजींच्या सामावलेल्या आहेत. आता वळूया आजच्या कवितेकडे. राहिलेले स्वप्न. कधीतरी वाटते जिंदगीला कडकडून भेटायचं राहिलं. कधीतरी वाटते जिंदगीला कडकडून भेटायचं राहिलं. नुसताच उदबत्तीसारखा झुरलो, कापरासारखं पेटायचं राहिलं. काठा काठाने पोहत राहिलो श्वास तुटेपर्यंत, बुडलो नाही. मर्यादित साहस केलं, गरुडासारखा उडलो नाही. भावनांवर नियंत्रण ठेवलं नाही, त्याचं निमंत्रण नाकारलं नाही. म्हणूनच भव्य दिव्य यश लौकिकार्थानं साकारलं नाही. शब्दांचे नात्यांचे पूल जोडत राहिलो. शब्दांचे नात्यांचे पूल जोडत राहिलो, पाणी त्याखालून वाहून गेलं. सर्वांना आवडेलसं वागताना मनासारखं जगायचं राहून गेलं. सर्वांना आवडेलसं वागताना मनासारखं जगायचं राहून गेलं. या कवितेमध्ये त्यांनी आपल्या मनाची खंत मांडलेली आहे. राहिलेलं स्वप्न हे या कवितेत अतिशय प्रभावीपणे मांडलेलं आहे. पहिल्या कडव्यात असं म्हटलंय की कधीतरी वाटतं या जिंदगीला कडकडून भेटायचं राहूनच गेलं. नुसताच उदबत्तीसारखा झुरलो, पण कापरासारखं पेटायचं राहिलं.
म्हणजे या सुंदर जिंदगीला कडकडून भेटायला हवं होतं, मिठी मारायला हवी होती. उदबत्तीसारखा झुरलो पण कापरासारखा पेटलो नाही, ही खंत मनातली पहिल्या कडव्यात मांडलेली आहे. पुढे असं म्हटलंय की काठाकाठाने पोहत राहिलो श्वास तुटेपर्यंत, पण बुडलो नाही. मर्यादित साहस केलं पण गरुडासारखा उडलो नाही. ही आणखीन एक मनाची खंत की गरुडासारखी भरारी मारता आली नाही. श्वास तुटेपर्यंत पोहलो, जरी मी बुडलो नाही तरी गरुडासारखी भरारी मात्र मला मारता आली नाही. भावनांवर नियंत्रण ठेवलं नाही, त्याचं निमंत्रण नाकारलं नाही, म्हणूनच भव्य दिव्य यश लौकिकार्थानं साकारलं नाही. म्हणजे जे यश अपेक्षित होतं तेवढं मोठं यश माझ्या पदरात मात्र पडलं नाही, असं हे तिसऱ्या कडव्यात म्हटलेलं आहे. आणि शेवटी शब्दांचे नात्यांचे पूल जोडत राहिलो, पाणी त्याखालून वाहून गेलं, सर्वांना आवडेलसं वागताना मनासारखं जगायचं राहून गेलं. म्हणजे शब्दांचे आणि नात्यांचे पूल जोडत, सगळ्यांची मर्जी सांभाळत, सगळ्यांना आनंद देण्याच्या प्रयत्नात, सर्वांना आवडेल असं वागायचा प्रयत्न करत असताना माझ्या मनासारखं मात्र जगायचं राहून गेलं, ही मनाला वाटत असलेली खंत या शेवटच्या कडव्यात खूप छान शब्दात त्यांनी मांडलेली आहे. आशा करते तुम्हाला ही कविता सुद्धा आवडली असेल. नेहमीप्रमाणे विनंती, व्हिडिओला लाईक शेअर जरूर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये मला निश्चित कळवा आणि पुन्हा भेटू एका नवीन कवितेसह. तोपर्यंत कविता ऐकत राहा, कवितेचा आनंद घेत राहा. खूप खूप धन्यवाद.